फरमाईश म्हणून तुमच्यासाठी, तुमचं मनोरंजन होण्यासाठी आपल्या समोर येते ढोलकीच्या तालावर फेम आणि ढोलकीच्या तालावर फेम आणि त्याचबरोबर अनेक नामांकित असे रियालिटी शो जिच्या नावावर आहेत, जिने अनेक जणांची मनं जिंकलेली आहेत, अशी लावण्यवती Asmita Surve आपल्या समोर घेऊन येते एक सुंदर लावणी.
रोशन
जोरदार टाळ्या. हॅलो, सगळ्या गोविंदा पथकातल्या मित्रांनी खाली व्हायचं आहे, कृपया करून खाली.
ज्वानी ऐन भरात आले मस्त अंगुरी रात प्याले, मदनाची रूप सुंदरा जणू इंद्राची अप्सरा, गुलजार नार देखणी नखरेल चटक चांदणी. ए ढोलकीच्या नादानं घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला ग थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला जोडेन मुंबईला फिरवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मी लाडाची तुमची मैना, मला बघून लाजतोय आईना. मी लाडाची तुमची मैना, मला बघून लाजतोय आयना. फसले नाही कधी कोणा, किती जीवांची केली मी दैना. अर्धी कच्ची मी कैरीची फोड, जरा आंबट जराशी गोड. ए फिरता फिरता तंद्रीत हरवले मी गर्दीत, कुणी मेल्यान मारला ग पटवा. आधी जाऊन हो आधी जाऊन पोलीस बोलवा, आधी जाऊन पोलीस बोलवा, मग खुशाल पतंग उडवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद खिलवा ना. वय माझं आहे साडे सोळा, अग पिच्छ झालं मजनू गोळा. वय माझं साडे सोळा, अग पिच्छ झालं मजनू गोळा. मी नशीला घोट प्याला अन गावभर बोबाट झाला. मोर पिसाच मांग, गाल गुलाबाचे गोरा रंग. ओ भिजून गेले घामान, लय मी झाले हैराण, तुमच्या येशीच कुलिंग वाढवा.
हिला फिरतीच्या झुल्यात झुलवा, हिला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. हिला फिरतीच्या झुल्यात झुलवा, हो दाजी हिला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा.
मला जोडीन मुंबईला फिरवा राया, मला जोडीन मुंबईला फिरवा राया, आणा की माहीमचा हलवा. मला फिरतीच्या झुल्यात.